नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण बघणार आहोत 1952 ते 2019 आत्ताचं संभाजीनगर आणि तेव्हाचं औरंगाबाद येथे निवडून आलेले खासदार. औरंगाबाद जिल्ह्यात 9 मतदारसंघ आहेत, त्यातले औरंगाबाद शहरात 3 मतदारसंघ आहेत. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात जिल्ह्यातील 6 vidhansabha मतदारसंघांचा समावेश होतो. तसेच पैठण फुलंब्री 3 vidhansabha मतदारसंघ जालना लोकसभेमध्ये येतात. 1952 साली सुरेशचंद्र शिवप्रसाद आर्या हे विजयी झाले होते. त्यांना 7192 मते मिळाली होती आणि ते खुल्या प्रवर्गातून होते. 1952 साली. 1957 साली स्वामी रामानंद तीर्थ हे काँग्रेस पार्टीकडनं निवडून आले होते. त्यांना 76,274 मते होती. 1962 साली भाऊराव दगडूराव देशमुख हे काँग्रेसकडनं निवडून आले होते. त्यांना 1,42,209 मते प्राप्त झाली होती. 1962मध्ये त्यांचा काँग्रेसकडनं विजय झाला होता. 1967मध्ये परत एकदा भाऊराव दगडूराव देशमुख हेच निवडून आले होते. 1,35,865 मतं त्यांना मिळाली होती. काँग्रेसकडनं ते 1967ला निवडून आले होते. 1971 साली माणिकराव पालोदकर यांचा विजय झाला होता आणि त्यांना 1,94,926 मतं प्राप्त झाली होती. काँग्रेसकडनं 1971 साली ते निवडून आले होते. 1977 साली बापू काळदाते हे BLD पक्षाकडनं निवडून आले होते. त्यांना 2,01,021 मते प्राप्त झाली होती. 1977मध्ये बापूसाहेब काळदाते हे. 1980मध्ये काझी सलीम हे काँग्रेसकडनं निवडून आले होते. त्यांना 1,69,723 मते प्राप्त झाली होती. 1984मध्ये साहेबराव पाटील डोणगावकर यांचा विजय झाला होता. ICS पक्षाकडनं त्यांनी निवडणूक लढवली होती आणि 2,46,136 मतं त्यांना मिळाली होती. 1984मध्ये साहेबराव पाटील डोणगावकर. 1989मध्ये मोरेश्वर सावे यांचा विजय झाला होता. अपक्ष म्हणून त्यांनी निवडणूक लढवली होती. 3,22,467 मते त्यांना मिळाली होती. 1989मध्ये मोरेश्वर सावे.
1991मध्ये पुन्हा एकदा मोरेश्वर सावे यांचा विजय झाला होता. यावेळेस त्यांनी शिवसेनेकडनं निवडणूक लढवली होती आणि 2,35,859 मते त्यांना मिळाली होती 1991मध्ये मोरेश्वर सावे. 1996मध्ये प्रदीप जयस्वाल यांचा विजय झाला होता. शिवसेनेकडनं त्यांनी निवडणूक लढवली होती. 3,11,063 मते त्यांना मिळाली होती 1996मध्ये प्रदीप जयस्वाल. 1998मध्ये रामकृष्ण बाबा पाटील काँग्रेसकडनं विजयी झाले होते. 4,08,168 मते त्यांना मिळाली होती 1998मध्ये. 1999मध्ये 3,83,144 मते घेऊन चंद्रकांत खैरे हे शिवसेनेकडनं विजयी झाले होते. 1999मध्ये चंद्रकांत खैरे यांचा विजय झाला होता. 2004मध्ये पुन्हा एकदा चंद्रकांत खैरे यांचा विजय झाला होता. शिवसेनेकडून त्यांनी निवडणूक लढवली होती. 4,77,900 मतं त्यांना 2004मध्ये मिळाली होती. 2009मध्ये पुन्हा एकदा हॅट्रिक करत चंद्रकांत खैरे हे संभाजीनगरचे खासदार झाले होते. त्यांना 2,55,816 मते मिळाली होती. 2009मध्ये त्यांचा विजय हा झालेला होता. 2014 साली पुन्हा एकदा चंद्रकांत खैरे यांचा विजय झाला होता. शिवसेनेकडनं त्यांनी निवडणूक लढवली होती आणि 5,20,902 मते त्यांना यावेळेस प्राप्त झाली होती. 2014मध्ये चंद्रकांत खैरे हे संभाजीनगरचे खासदार होते. आणि 2019मध्ये इम्तियाज जलील यांनी ही निवडणूक जिंकली होती. MIMकडनं त्यांना उमेदवारी होती. 3,89,042 मते त्यांना 2019मध्ये प्राप्त झाली होती. संभाजीनगरचे 2019चे खासदार म्हणून त्यांचा विजय झाला होता. तर मंडळी, संभाजीनगर जिल्ह्याचे आतापर्यंतचे खासदार आपण पाहिलेत. तुम्हाला आणखी याबद्दल काही माहिती अपेक्षित असेल, हवी असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा RAJKIYA SAMACHAR. धन्यवाद.